माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
इतिहासातला सगळ्यात आनंददायी दिवस म्हणून या दिवसाकडे पाहिलं पाहिजे असा आजचा दिवस. एवढा आनंददायी दिवस आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये यावा, solapur वासियांच्या जीवनामध्ये यावा म्हणून ज्यांनी प्रचंड प्रयत्न केले असे solapurचे सगळे लोकप्रतिनिधी गेल्या अनेक दिवसापासून ही सेवा चालू झाली पाहिजे ही भूमिका घेणारे या मातीतले सगळे सुपुत्र आणि या सुपुत्रांच्या इच्छेला, इथल्या जनतेच्या इच्छेला बळ ताकद देणारे या राज्याचे कणखर आणि दिल्या शब्दाला जागणारे माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब वास्तविक पाहता सकाळी साडेसात वाजता मुंबईच्या विमानतळावर इकडे येण्यासाठी येऊन थांबले, पण हवामानाचा क्लिअरन्स मिळाला नाही, त्यामुळे अडचण झाली. दोन तास अडीच तास या ठिकाणी क्लिअरन्स मिळाला नाही म्हणून त्यांचा पुढचा शेड्यूल चालू झाला. परंतु साहेबांच्या वतीनं किंबहुना ही सेवा चालू व्हावी म्हणून आपल्या या पश्चिम महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राला एक युवक असा खासदार मिळाला आणि खासदारासोबत solapurची विमानसेवा चालू व्हावी म्हणून सिद्धेश्वराच्या आशीर्वादानं ज्या माणसाला नागरी विमान उड्डयन मंत्र्याची जबाबदारी मिळाली, एकदा जोरदार हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवा, कारण मुरली अण्णांचं प्रचंड मोठं योगदान ही सेवा चालू होण्यामध्ये आहे आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी ही सेवा चालू होते. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी solapur जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथल्या सगळ्या जनतेच्या वतीनं, भूमिपुत्रांच्या वतीनं मी मनापासून मोहोळ साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या ज्या मित्रांचं या ठिकाणी खास करून स्वागत केलं पाहिजे की ज्यांच्या पाठपुराव्यामुळं, ज्यांच्या प्रश्नामुळं, ज्यांनी आम्ही solapurात पोहोचलो, मग कुणी पोचू दे, मुरली अण्णा तुम्ही आला, आमचे बापू आले, मी आलो किंवा सी एम साहेब आले, तर solapurची विमानसेवा कधी चालू होणार आहे हा पहिला प्रश्न विचारणारे माझे सगळे पत्रकार बांधव, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.